कॉंग्रॅच्युलेशन सुदामे, मुलगी झाली तुम्हाला.
नमस्कार दादा, आम्ही स्त्री शिक्षण संस्थेकडून आलो.
स्त्री शिक्षण संस्था? तुम्ही पण शिक्षण घेणार का आता? जावा.
ऐक ना अथर्व, मला एक खूप चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी आली, मी जॉईन करू?
काय गरज आहे? नवरा दोन वेळेस नीट खायला प्यायला घालतोय ना, ते गपचूप गिळा. चला स्वयंपाकाचं बघा. हे आज आपल्याला नाईट आउटला जायचंय बरं का.
अरे नाही रे बाबा, नाही सोडणार.
का बाबा का नाही म्हणताय? त्यांचा काय संबंध आहे?
तुला जेव्हा मुलगी होईल ना तेव्हा तुला कळेल.
तुला तुझ्या तारुण्यात केलेल्या प्रत्येक चुकीवर पश्चात्ताप होईल. ज्या दिवशी डॉक्टर हसत हसत म्हणेल, अभिनंदन, तुला मुलगी झाली आहे.